नमस्कार, मी Rahul Kulkarni. आम्हाला एका अर्थाने समाधान आहे की मनोज जरांगे पाटील यांच्या मुलाखतीतनं जे जे संदर्भ बाहेर आलेत त्याचा सरकार पातळीवरती विचार होतो तातडीनं आणि लगेच त्याची पूर्तता पूर्तता करण्याच्या दृष्टीनं सरकार विचार करतंय. मी पहिली मुलाखत केली तेव्हा त्यांना असं म्हणालो होतो की तुम्ही मुंबईमध्ये जाणार, ट्रॅफिक जाम होणार, पुण्यात आला ट्रॅफिक जाम होणार. आता मनोज जरांगे पाटील हे केवळ मंचरला पोहोचलेले आहेत, चाकणला, माफ करा. हे अंतर काटून मुंबईमध्ये ते पोहोचेपर्यंत आणखी खूप सारा जमाव येईल आणि म्हणून त्याला उत्तर काय तुमच्याकडे, तर ते असं म्हणाले की आम्हाला एक मार्ग काढून द्या, त्या मार्गावरती आम्ही जाऊ. मुंबईतला कोणता मार्ग असू शकतो, तर असा कोणताही मार्ग की जो सरकारने निश्चित करावा आणि त्याच्यावरून आमचे लोक जातील, असं त्यांचं मत होतं. आम्ही त्याची हेडलाईन केली. आम्ही असं म्हटलं की सरकारने याची दखल घ्यावी की एक स्पेशल पॅसेज तयार करून द्यावा, त्या पॅसेजवरूनच हे आंदोलक जातील आणि म्हणून मग मुंबईतल्या इतर वाहतूक व्यवस्थेवरती, लोकलवरती तणाव येणार, ताण येणार नाही. अर्थात आता जे हे जे आंदोलक गेलेले आहेत ते आंदोलक लोकलचा वापर करणार नाहीत असं थोडंच आहे. शेवटी अनेकांना अनेक गोष्टीची उत्सुकता असते आणि म्हणून एक स्पेशल पॅसेज सरकारनं मनोज जरांगे पाटील यांच्या या आंदोलनासाठी ईस्टर्न फ्री वेवरती तयार करून दिलेला आहे. आत्ताची सगळ्यात मोठी आणि ब्रेकिंग बातमी अशी आहे, आज रात्री बारा वाजल्यापासून ईस्टर्न फ्री वे वाशीकडून मुंबईच्या दिशेनं सगळी सार्वजनिक वाहतूक व्यवस्था बंद करण्यात आलेली आहे. मराठा समाजाच्या मोर्चासाठी किंवा आंदोलनासाठी जी गर्दी होणार आहे त्यासाठी हा ईस्टर्न फ्री एक्सप्रेसवे बंद करण्यात आलेला आहे आणि तो पुढील आदेश येईपर्यंत बंद करण्यात आला आहे. हे माहिती नाहीये की किती लोक ह्या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत, त्यामुळे सरकारनं हा निर्णय घेतलेला असावा. त्याच्यासाठीच्या आधी आधी सूचना जी आदेशाची आहे त्याची प्रत माझ्या हातात आहे, ज्या अर्थी मानखुर्द विभागाच्या हद्दीत एकोणतीस आठ दोन हजार पंचवीस रोजी संभवतः आयोजक श्री मनोज जरांगे पाटील यांचा मराठा क्रांती मोर्चा आयोजित केलेला असून सदरचा मोर्चा हा आझाद मैदान येथे एकोणतीस आठ दोन हजार पंचवीस रोजी येणार आहे. सदरचा मोर्चा हा बीड येथून नवी मुंबई मार्गे सायन पनवेल मार्गानं पांजरपोळ मार्गे मोटार कार व इतर वाहने घेऊन आझाद मैदान इथे येणार आहे. हा पॅसेज आहे. ज्या आमच्या मुलाखतीतनं मुद्दा आला होता ना, हे महत्व असतं माध्यमाचं की त्यांनी या गोष्टी मांडायला पाहिजेत. हे यांचं समत आहे, सरकार त्याला कसा प्रतिसाद देतं आणि या पॅसेजवरती आता सरकारनं मान्यता दिलेली आहे. सदर मराठा क्रांती मोर्चामध्ये मोठ्या संख्येनं लोक सहभागी होण्याची शक्यता असल्याने सदर मोर्चामध्ये लोक हे पायी, motorcycle, motor car, tempo, truck इत्यादी वाहनांनी येणार आहेत. हेच आम्ही महाराष्ट्रात दाखवतोय की मोठ्या संख्येनं आंदोलक मुंबईच्या दिशेने आलेले आहेत, पायी पण निघालेले आहेत.
तरी वाहतुकीच्या आदेशाने खालीलप्रमाणे आदेश देण्यात येत आहेत. आदेश असा आहे, त्या अर्थी जनतेस पोहोचणारा धोका, अडथळा तसेच गैरसोय टाळण्याकरता आणि तसा निर्देश देण्याकरिता. आता हे शब्द यासाठी आवश्यक आहेत की कोर्टाने सांगितलंय जनतेला धोका होऊ नये, वाहतुकीला अडथळा होऊ नये, कुणाला असुविधा निर्माण होऊ नये. त्याप्रमाणे सरकारने असं म्हटलंय की मी प्रदीप चव्हाण, पोलीस उपायुक्त, पूर्व उपनगरे वाहतूक, बृहन्मुंबई, मोटार वाहन अधिनियम सो अँड सो याद्वारे मला जे अधिकार प्रदान केलेले आहेत त्यानुसार सर्व प्रकारच्या वाहतुकीस बंदी आवश्यकतेनुसार व वाहने उभी करण्यास मनाई असलेले मार्ग व अवजड वाहने यांना दिनांक एकोणतीस आठ दोन हजार पंचवीस रोजी शून्य शून्य म्हणजे आज रात्री बारा वाजल्यापासून पुढील आदेश येईपर्यंत बंदी असेल. वाशीकडून येणाऱ्या साऊथ बॉन्डने पांजरपोळ फ्री वेकडे फ्री वेकडे जाणाऱ्या सर्व प्रकारच्या वाहनांना निर्बंध आहे. निर्बंध तीन प्रकारचे आहेत, कुठून कुठे आहेत ते तुम्हाला मी आता सांगितलं. दोन, वीर जिजाबाई भोसले मार्गाकडून ट्रॉम्बेकडे जाणाऱ्या सर्व प्रकारच्या वाहनांना निर्बंध आहे. नंबर तीन, छेडानगरवरून फ्रीवेला जाणाऱ्या सर्व प्रकारच्या वाहनांना निर्बंध आहे. पर्यायी मार्ग पण दिलेत सरकारने. वाशीकडून येणाऱ्या सर्व प्रकारच्या वाहनांना साऊथ बॉम्बेने Mankhurd T junction bridge slip रोडने उजवे वळण घेऊन वीर जिजाबाई भोसले मार्गाने I O C junction व छेडानगर मार्गाने मुंबई शहरात प्रवेश करतील. नंबर दोन, घाटकोपर मानखुर्द लिंक रोडने ट्रॉम्बे व फ्रीवेला जाणारी सर्व प्रकारची वाहने छेडानगर मार्गाने मुंबई शहरात प्रवेश करतील. नंबर तीन, छेडानगरवरून फ्रीवेला जाणारी सर्व प्रकारची वाहने उजवे वळण घेऊन अमर महल नेहरू नगर ब्रिज सुमन नगर जंक्शन ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्गाने मुंबई शहरात प्रवेश करतील. सदर आदेश हे दिनांक एकोणतीस आठ दोन हजार पंचवीस पासून पुढील आदेश येईपर्यंत अंमलात राहील वगैरे. याचा अर्थ असा की श्री मनोज जरांगे पाटील यांनी जे स्पेशल पॅसेज मागितला होता, जे आमच्या मुलाखतीतनं ही गोष्ट पहिल्यांदा बाहेर आली होती आणि आम्ही त्याची सविस्तर चर्चा केली, त्याची पूर्तता सरकारनं केलेली आहे. अर्थात सरकारकडं जे मर्यादित पर्याय आहे त्यापैकी हा सर्वोत्तम पर्याय त्यांनी निवडला. आंदोलकांनी ह्याच मार्गाचा वापर करावा असं आवाहन मनोज जरांगे पाटील यांचं आहे. फक्त अडचण एवढीच आहे की जे आंदोलक मुंबईमध्येच पहिल्यांदा आलेत किंवा जे आंदोलक छोट्या छोट्या गावातून आलेले आहेत, उत्सुकतेपोटी हे आंदोलक मुंबईच्या इतर रस्त्यावरती पण जाण्याची दाट शक्यता आहे. आणि त्यामुळे सरकारने जरी हा पॅसेज करून दिलेला असला तरी मुंबईमध्ये उद्या कमालीचं वेगळं चित्र महाराष्ट्राला पाहायला मिळू शकतं. एक, दोन, सरकार या आंदोलनाला कुठेही थांबवण्याच्या भूमिकेमध्ये नाही.
अर्थात तसं सरकार क- करू शकतं का एवढ्या मोठ्या संख्याबळावरती, हाही प्रश्न आहे. आणि त्यामुळं हळूहळू सरकारसमोरचे जे मर्यादित पर्याय आहेत त्या पर्यायाचा वापर सरकार करत आहे. मला कधी कधी असं वाटतं की एक स्टँडस्टील सारखी पोझिशन येऊन जाईल की आंदोलन टोकाला जात आहे तरी सुद्धा सरकारच्या हातात फारसं काही नाही आहे, असं चित्र महाराष्ट्राला पाहायला मिळू शकतं. आपलं ह्या आंदोलनाकडं अत्यंत बारकाईने लक्ष आहे आणि म्हणून हा जो स्पेशल पॅसेज मुंबईत येण्यासाठी सरकारनं काढून दिला आहे तो प्रत्येक मुंबईकरासाठी, मुंबईत येणाऱ्या प्रत्येक आंदोलकासाठी आणि जे महाराष्ट्राच्या घराघरात बसून हे व्हिडिओ बघतात त्यांच्यासाठी महत्त्वाचं आहे. कारण यातनंच तुम्हाला कळतं आहे की सरकारचं धोरण काय, वाहतुकीची व्यवस्था काय. तुम्ही आमचे हे व्हिडिओ लाखोच्या संख्येने बघत आहात, त्याबद्दल thank you so much.